राज्यात रेडे रेकनरच्या दरात 6% वाढ. घर, जमीन, दुकान खरेदी आता महागणार. राज्यात म्हाडा 19,497 घरं बांधणार. मुंबई, पुणे, कोकण, नाशिक, अमरावती, संभाजीनगर, नागपूरच्या घरांसाठी 16,000 कोटींच्या बजेटला आता मंजुरी. फास्टॅग नसेल तर आजपासून दुप्पट टोल. राज्यामध्ये MSRDCच्या टोल नाक्यांवरती रोख भरल्यास लागणार भुर्दंड. समृद्धी महामार्गावर प्रवास आता महागणार. आजपासून 19% टोलवाढ लागू. नागपूर ते इगतपुरी प्रवासासाठी लागणार 1300 रुपये टोल. मुंबईसह ठाणे, पालघर परिसरामध्ये बुधवारपर्यंत हलक्या पावसाचा अंदाज, तर पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्याच्या काही भागात गारपिटीचा इशारा. पुढचे 5 दिवस अवकाळी पाऊस कोसळणार. उष्णतेच्या झळांच्या तीव्रता वाढणार. यंदाच्या उन्हाळ्यामध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज.